तुम्ही पाहत आहात एमसीएन न्यूज मराठी जनसेवा फाउंडेशन व विश्व हिंदू परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने बारा ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजीनगर शहरात भव्य स्वच्छता अभियान राबवण्यात आले आगामी दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर शहर स्वच्छ सुंदर आणि कचरामुक्त ठेवण्याचा संकल्प या उपक्रमाद्वारे करण्यात आला या अभियानात स्वयंसेवकांनी रस्त्याच्या कडेला पडलेला कचरा प्लास्टिक व इतर कचऱ्याचे ढिगारे हटवून परिसर स्वच्छ केला नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध फलक घोषवाक्य आणि जनजागृती रॅलीचे आयोजनही करण्यात आले होते या उपक्रमात मोठ्या संख्येने कार्यकर्ते नागरिक आणि विद्यार्थी सहभागी झाले होते तिसगाव चौफुली ते एन आर बी कंपनी या रस्त्यावर घाणीचे साम्राज्य पसरले असून रहिवाशांनी या रस्त्यावर घरे बांधलेली आहेत घाणीचा त्रास सर्व कचरा ओढून त्यांच्या रहिवाशी भागात येतो तसेच मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली जाते यामुळे लहान मुले वयोवृद्धांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे याकडेही प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी यावेळी नागरिकांकडून करण्यात आली आहे एम एन न्यूज मराठी करिता प्रवीण हे जे, जे जे स्वच्छ झालेले पाहिजे स्वच्छ दिसले पाहिजे चांगले चांगले फलक त्या ठिकाणी लागले पाहिजे लाईट लागले पाहिजे लाईट त्यांना प्रत्येक गोष्टीचं या ठिकाणचे सगळे लाईट्स बंद आहे पूर्ण लाईट्सचा एक प्रकारचाही या ठिकाणी अभाव आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कचरा जर साफ झाला नाही तर या सगळ्या लोकांचं आरोग्य धोक्यात आहे मला सगळ्यांना सांगाचं वाटतं की आता तुम्ही लवकरात लवकर या आठ दिवसामध्ये दिवाळीच्या अगोदर हा कचरा साफ करावा जर हा कचरा साफ झाला नाही ती स्थानिक जे लोक आहे स्थानिक जी जन समुदाय आहे हा तुमच्यावर आक्रोश करेल आणि उद्या जर असं कदाचित असं होऊ शकतं सगळा कचरा तुमच्या दालना देऊ शकतो आणि तो दिवाळीच्या अगोदर आपण तो साफ करावा हो। शासनाला विनंती करतो याबद्दल फाउंडेशन फाउंडेशनचे सभासद आहे महिलांनी मी म्हणते सर्वांनीच स्वच्छता केली पाहिजे महिलांनी घरातला कचरा जो आहे तो पुरुष मंडळी जवळ देऊन देता जाता येता सर्विस ला आणि ते बाहेर टाकून देत आहेत इकडं तर झालं काय कचरा गाडी येते कचरा गाडीमध्ये वेगवेगळा कचरा करायचा असतो पण तो अर्ध्या वेग महिला महिलांनी ही जनजागृती स्वतः केली पाहिजे त्यांनी घरातला कचरा हा वेगवेगळा करूनच टाकला पाहिजे वेगवेगळा कचरा केला म्हणजे इथं जे घाण होते ते होणार नाही आणि आपल्या घरातला कचरा गाडीत कचरा गाडीत टाकला पाहिजे जर महिलांनीच हे केलं तर हे कचरा इथं होणार नाही कचरा झाला नाही म्हणजे प्रशासन बी तिथं थोडस लक्ष देईल प्रशासनाने इथं येऊन लक्ष दिलं पाहिजे कारण की मुलं आजारी पडतात वेगवेगळ्या बिमाऱ्या चालू आहेत जर काही झालं समजा तर आपण सर्वांनी मिळून जर केलं तर ही स्वच्छता होईल प्रशासनाने बी लक्ष घातलं पाहिजे जर प्रशासनाने नाही लक्ष घातलं तर दिवाळीच्या आधी हा आम्ही कचरा ऑफिसला आणून नक्कीच टाकू पाहायला मिळत आहे कचऱ्याच कचरा कुंड्या नाही कचरा कुंड्या पण नाहीये प्रशासनाने कचरा कुंड्याची पण व्यवस्था केली पाहिजे आणि तो कचरा दर दोन दिवसाला पण घेऊन गेले पाहिजे नाही तर कचरा गाडी येतच नाही आणि ते कुंड्या जरी ठेवल्या आणि ते नाही केले तर मग इथं सर्वजण आजारी पडतील आणि इथे मोठ्या संख्येने पुढची भूमिका आमची पुढची भूमिका दिवाळीच्या आधी प्रशासनाला आम्ही दाखवून देऊ की ऑफिस मध्ये हा कचरा आणून टाकण्यात येईल सर्व महिलांनी मिळून हा कचरा तिथे ऑफिसमध्येच आणून टाकण्यात येणार नाही तर इथं व्यवस्था प्रशासनाने अगोदर केलीच पाहिजे त्या ठिकाणी जनसेवा फाउंडेशन विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून हे स्वच्छता अभियान आज बजाजनगर परिसरातील सर्व मंदिरामध्ये राबविले जात आहे यासाठी जरूर झेप अकॅडमीचे शेकडो विद्यार्थी आज या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत खऱ्या अर्थानं आज संपूर्ण मंदिरं ज्या पद्धतीनं आज दसऱ्याच्या निमित्तानं सर्व घर प्रत्येकाचं घर स्वच्छ झालेलं आहे त्या पद्धतीने आज सगळे मंदिरं खऱ्या अर्थानं स्वच्छ झालेले आहेत परंतु या भागातल्या या स्वच्छता मोहिमेमध्ये आम्ही सर्वजण फिरत असताना एक कार्यकर्ते म्हणून आम्ही स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी होत असताना आमच्या लक्षात आलेलं आहे की या बजाजनगरमध्ये प्रचंड असं कचऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे तो कचरा मात्र रस्त्यावर जे फेकल्या गेलेला आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं इथल्या प्रशासन उचलत नाही आहे हे आमच्या लक्षात आलेलं आहे आज या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांनी एक त्या प्रशासनाला जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला की आम्ही एका दिवसामध्ये जर एवढे मंदिरं स्वच्छ करू शकतो आणि हा परिसर स्वच्छ करू शकतो तर प्रशासनाकडे एवढ्या सगळ्या यंत्रणा सुद्धा ते का करत नाहीत हा आज आमच्यासमोर प्रश्न निर्माण झालेला आहे हाच प्रश्न बजाजनगरच्या संपूर्ण जनतेच्या समोर निर्माण झालेला आहे आणि दिवाळीसारख्या एवढ्या हिंदूंच्या मोठ्या सणाच्या निमित्तानं जर आपण ही स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणात राबवली नाही आणि हा कचरा जर केला नाही तर इथं रोगराई प्रचंड प्रमाणात जी पसरत आहे त्याचे दुष्परिणाम इथल्या जनतेवर होतील आणि इथली जनता इथल्या प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही माझी या ठिकाणी प्राध्यापक संजय सांभाळकर आणि या सर्व मित्र परिवार परिवाराच्या वतीनं विनंती करतो की प्रशासनाने दिवाळीच्या आत या ठिकाणी हे कचऱ्याची विल्हेवाट लावून हा परिसर स्वच्छ करून द्यावा ही विनंती या ठिकाणी मी करतोय